नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता ज्या आपण बागेमध्ये आलो आहे ती मृगबहाराची बाग आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील. आणि इथे तुम्ही बघू शकता पाणी द्यायची पद्धत सर्वात महत्त्वाची म्हणजे खोडापासून किती अंतर ठेवलेलं आहे हे बघा, उग्या 1-1.5 फूट अंतर ठेवलेलं आहे आणि मोकर असं फ्लोनी पाणी जातं आहे. 4 दिवस पाणी देऊन झाले आणि तरीही जमीन अशी भेगाडली, हवा चांगली घेते, याचा फायदा हा आहे. आणि तिथे लागलेला माल बघा, संपूर्ण झाडावर माल लागलेला नाही, जवळपास 80% झाडावरच माल लागलेला आहे. पण फळांची क्वालिटी, फळांची साईज हे बघा, अशा प्रकारची साईज इथे झालेली आपल्याला जाणवते. त्याच्यानंतर क्वालिटी, हिरवेपणा हे सर्व एकदम एक नंबर आहे. आणि याला आता मी मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे सर्व की बांबू बांधलेले झाडं दिसतात तुम्हाला. तर या झाडाला बांबू का नाही बांधले? पहिला विषय तर उशीर झाला बांबू बांधायला. यावर्षीचा जो पाऊस उशिरापर्यंत चालला आणि त्याच्यामुळं जे आपल्याला गवत नियंत्रण करायला, बाकी सर्व गोष्टी नियंत्रणासाठी त्रास झाला आणि बांबू बांधणी आपली इथे लेट झाली. तर आताच्या कंडिशनला नोव्हेंबर एंड आता चालला आहे, नोव्हेंबर 15 म्हणजे सॉरी नोव्हेंबर 28 तारीख आलेली आणि नोव्हेंबर 28 नंतर आता डिसेंबर महिना आपला राहिला आणि जानेवारीमध्ये आपलं हार्वेस्टिंग आहे असं म्हणू आपण. तर जानेवारीमध्ये हार्वेस्टिंग करताना आता 1 ते 1.5 महिन्यासाठी या झाडाला बांबू लावावं की नाही हा मोठा प्रश्न आहे की फांद्या तुटेल आणि फांद्या तुटल्या तर नुकसान हे होणारच 100%. तर आपण इथे निर्णय असा घेतलेला आहे की जसं जसं झाड वाकेल, जी जी फांदी वाकेल, जसं की ही आपल्याला फांदी आता वाकण्याच्या मनस्थितीत दिसते, तर अशा झाडाला आपल्याला एक एक झाडाला डेंगी देणं गरजेचं आहे, म्हणजे बांबू लावणं गरजेचं आहे. आणि जे झाड वाकत नाही त्या झाडाला अजून ठेवणे, जसं की हे झाड हे वाकणार नाही, हे झाड माल सहन करेल, तर याला बांबू बांधायची बिलकुल गरज नाही आहे. आणि बांबू न बांधल्यामुळं सुटसुटीत फांद्यांमुळंच इथे साईज आपल्याला ही अशी जाणवते. आणि फळाचं जे झुकतं माप आहे, खालच्या बाजूला फळं आहे, त्यामुळे इथे सनबर्निंगचा पण इश्यू कमी आलेला आहे, उन्हाचा चट्ट्याचा पण इथं आपल्याला इश्यू दिसत नाही आहे. आणि वायबार पण झालेलं नाही, कारण वायबार तुम्ही आता मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितले तर तिथे काय होते, दाटी होणे, ओव्हरलोड माल असणे. आता इथे ओव्हरलोड तर माल नाहीच आहे, ओव्हरलोड माल असणे, अति थंडी पडणे, अति पाऊस, हे सर्व कारणं आहे वायबार तोटी होण्याचे. आणि अशा प्रकारे बघा इथे इथे एक झाड नाही, त्यामुळे इथे आपल्याला व्हिडिओ चांगला घेता येतो आहे. अशा प्रकारे इथे साईज झालेली आता तुम्हाला ही साईज कशी वाटली, त्यानंतर हा जो पाणी देण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर सांगा, जेणेकरून बाकी पण जे शेतकरी मित्र व्हिडिओ बघतंय त्यांना पण काही नवीन नवीन आयडिया घेता येईल आणि ही आयडिया योग्य आहे की नाही ते पण बघता येईल. दुसरा विषय की बांबू बांधणं किती गरजेचं आहे आणि किती नाही हे पण इथं तुमच्या लक्षात आलं असेल. रोपड्या बागांबद्दल बोलत नाही मी, 10 ते 12 वर्षाच्या झाल्यानंतर झाडाला बांबू बांधणं गरजेचं आहे का नाही हे तुमच्या लक्षात आलं असेल इथे. आणि जरी लक्षात आलं नसेल तर मला कमेंट्स करून किंवा फोन करून तुम्ही विचारू शकता. अशा प्रकारे आपण इथे नियोजन केलेलं आहे. आणि आता बेसल डोस तर आपला टाकून झालेला आहे. इथे वॉटर सोल्युबलवर आपण बऱ्यापैकी थोडंसं मॅनेज करणार आहे आणि डिसेंबर एंड किंवा जानेवारी पहिल्या आठवड्यात ही साईज हार्वेस्टिंगला काढणार आहे. आता हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आणि बऱ्यापैकी लोक प्रश्न विचारत नाही, प्रश्न विचारणं शिका. प्रश्न विचारला तरच त्याचं उत्तर मिळेल. कमेंट्समध्ये प्रश्न विचारले तरच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. नाहीतर काय होते की मी जे सांगतो आहे ते ह्या एका बागेपुरतं सांगतो आहे, तुमच्या बागेत काहीतरी वेगळा अडचण असते, वेगळा प्रॉब्लेम असतो, तो सॉल्व्ह होत नाही आणि तुम्हाला व्हिडिओचा फायदा होत नाही. त्यामुळे शक्यतोवर कमेंट्स करायला शिका, विचारायला शिका आणि कधीही विचारून उत्तर सापडतं, न विचारता उत्तर सापडत नाही. आणि हा व्हिडिओ 100% चांगला शेअर करा, जेणेकरून याची जे माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल. तुमच्यासमोर हे दिसतंय तुम्हाला की माल बऱ्यापैकी लागला आहे, शेंड्याला लागला आहे, कारण त्याला मधी फुटवाच कमी आहे. बघा इथे जे आहे इथे फुटवा कमी आहे. ती जी फांदी दिसते ती बांधलेली फांदी आहे, म्हणजे तुटली होती, त्यानंतर अशा पद्धतीने बांधली, ती सेटल झाली. तर अजून काही अडचणी असल्यास आपले संपर्क करू शकता आणि आपली जे प्रायव्हेट कन्सल्टन्सी आहे ती घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला योग्य निर्णय बागेत येऊन मिळेल. धन्यवाद.